जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आज आपण पाहणार आहोत गुजरातमधील कापसाचे बाजारभाव 15 जानेवारी 2019चे. पाहूयात अहमदाबाद धकुंदामधील आवक आहे 2.700 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5655, कमीत कमी 5420. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 65.300 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5590, कमीत कमी 4615. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 5.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5400, कमीत कमी 4900. अमरेली खंब येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5610, कमीत कमी 4625. अमरेली सावरकांडले येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 18 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5565, कमीत कमी 5015. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.100 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5200, कमीत कमी 4600. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5300, कमीत कमी 4700. भावनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 9.100 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5580, कमीत कमी 5500. भावनगर बोतड हडद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 132.800 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5635, कमीत कमी 5200. भावनगर महुआ रेल्वे स्टेशन येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1.400 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5210, कमीत कमी 5050. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5445, कमीत कमी 5000 रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 32.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5250, कमीत कमी 4200. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 89.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5415, कमीत कमी 4750. जुनागड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 16.700 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5510, कमीत कमी 4500. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 48.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5705 व कमीत कमी 5075 रुपये. पुढील बाजारभाव जुनागड विश्वासधर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 11.600 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5375, कमीत कमी 4765. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 117.750 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5525, कमीत कमी 5500. मोरबी वाकानेर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 15 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5480, कमीत कमी 4250.
राजपिपला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 75 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5600, कमीत कमी 4800. पाटण सिद्धपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 10.460 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5550, कमीत कमी 4960. धोराजी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 21.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5455, कमीत कमी 4930. राजकोट गोंडल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 152.100 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5555, कमीत कमी 4805. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.